नमस्कार. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त हा विशेष भाग. पार्ले टिळक विद्यालय ही विलेपार्ले पूर्व येथील शाळा. मीही या शाळेची विद्यार्थिनी. आज मी इथे उपस्थित आहे आणि आज टिळकांच्या आशीर्वादानेच टिळकांवरचा हा भाग तुमच्यासमोर सादर करतो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक कोण होते असा विकिपीडियाला सहज विचारला प्रश्न तर इंडियन टीचर असं वर्णन आलं. माहितीच्या अचूकपणाचं कौतुक करावं की माहितीच्या अपुरेपणाविषयी दोष द्यावा हेच कळेना. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाणारे भारतीय राजकारणातील हे अलौकिक व्यक्तिमत्व. हो, ते शिक्षक होतेच, पण त्याचबरोबर ते गणितज्ञ होते. भारतीय धर्मशास्त्र आणि तत्वज्ञान याचे गाढे अभ्यासक होते. गीता रहस्य लिहिणारे गीतेचे भाष्यकार होते. विधिज्ञ अर्थात कायदे पंडित होते. केसरी, मराठा ही वृत्तपत्र चालवणारे आणि इंग्रजी सरकारची आपल्या अग्रलेखांनी झोप उडवणारे प्रभावी संपादक होते. खगोलशास्त्रज्ञ होते. आर्यांचे मूळ वसतिस्थान कोणते या प्रश्नाचा वेध घेणारे शास्त्रज्ञ होते. त्यांनी तयार केलेलं टिळक पंचांग आजही प्रचारात आहे. इतकंच नाही तर नाट्य, संगीत कलांचेही ते रसिक होते. किर्लोस्कर नाटक मंडळींना त्यांनीच पाठिंबा दिला. आणि इतकंच नाही तर नारायण श्रीपाद राजहंस यांना बालगंधर्व ही पदवी त्यांनीच दिली. असं आणखी किती आणि काय सांगू. त्यांच्या इतका लोकप्रिय आणि लोकमान्य नेता त्यांच्या आसपास किंवा त्यांच्या आधीही कोणी नव्हता असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. असं असताना विकिपीडिया म्हणते त्याप्रमाणे ते पहिल्यांदा शिक्षक होते, किंबहुना शिक्षण तज्ज्ञ होते. शिक्षण क्षेत्र कसं असावं, शाळा कशा असाव्यात याविषयी त्यांची ठाम मतं होती, जी आजही लागू आहे. पण केवळ इंडियन टीचर या शब्दात हे सगळं कसं येईल बरं? असो, म्हणूनच आज त्यांना समजून घ्यायचा एकदा नव्याने प्रयत्न करूया. टिळकांची खरी ओळख म्हणजे ते थोर विद्वान होते. ते ज्या वेळेला विद्यार्थी होते तेव्हापासूनच त्यांच्या बुद्धिमत्तेची झलक पाहायला मिळते. विद्यार्थी दशेतील त्यांचे अनेक किस्से आजही प्रसिद्ध आहेत. म्हणजे शेंगांच्या टरफलांची गोष्ट तर आपल्याला अगदी तोंडपाठच आहे, पण त्यांच्या बुद्धिमत्तेची साक्ष देणारी अजून एक गोष्ट सांगते. ती म्हणजे ते वर्गात पाटी नेत नसत. शिक्षकाने गणित सांगितलं की ते तोंडीच हिशोब करीत आणि वर पाटी कशाला पाहिजे असा प्रश्न विचारी.
स्मरण वही आणायला सांगितली तर ती कशाला हवी असा प्रश्न विचारत. फळ्यावर एखादं उदाहरण दिलं आणि ते सोडवायला सांगितलं तर खडूने हात कोण खराब करतो असं म्हणून ते तोंडाने सांगण्यास प्रारंभ करत असत. कारण अर्थातच त्यांची बुद्धी आणि स्मरणशक्ती दोन्ही तीक्ष्ण होते. पुढच्या काळात त्यांना या सगळ्याचा खूप फायदा झाला. म्हणजे याच जोरावर त्यांनी अगदी आपल्या शत्रूलाही थक्क केलं. पुढे सरकारने त्यांच्या विरुद्ध भरवलेल्या एका खटल्यामध्ये अपील करायचं होतं. सरकारचा निर्णय अर्थात जजमेंट हातात नव्हतं. मग केवळ त्यांनी ते आठवून जजमेंट लिहिलं आणि त्याला अनुसरून अपीलही तयार केलं. या सगळ्या गुणांचा प्रत्यय लहानपणापासून येत होता असं म्हणता येईल. पुढे कॉलेज जीवनातही त्यांची हीच वृत्ती अशीच कायम राहिली. म्हणजे बुद्धी इतकंच शारीरिक सामर्थ्यही महत्वाचं आहे असं ते मानत असत. त्यामुळे कॉलेजातलं पहिलं वर्ष त्यांनी फक्त आपली शारीरिक प्रकृती सुधारण्यासाठी तालीम, खेळणं, पोहणं अशा शारीरिक गोष्टींमध्येच घालवलं. ते नेहमी म्हणत की योग्य वेळी हे शारीरिक बल कमवण्यासाठी मी खबरदारी घेतली नसती ना तर पुढील काळात इतके शारीरिक आणि मानसिक कष्ट मी सोसूच शकलो नसतो. या कॉलेजच्या दिवसात त्यांनी एक निश्चय केला की आपण इतर पदवीधरांप्रमाणे सरकारी नोकरी करायची नाही किंवा वकिलीही करायची नाही, तर स्वतंत्रपणे चरितार्थ चालवून आपली सगळी शक्ती लोकशिक्षणाच्या कार्याला वाहून घ्यायची, हे त्यांचं ध्येय ठरलं. आणि मग त्यातूनच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या बरोबरीनं लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी एकत्र येऊन न्यू इंग्लिश स्कूल या नव्या शाळेची स्थापना केली. टिळक मुलांना पूर्ण स्वातंत्र्य देणारे शिक्षक होते. गणित आणि संस्कृत हे दोन विषय ते शिकवत असत. जगन्नाथ शंकर शेठ स्कॉलरशिप सारखा बहुमान अगदी पहिल्या वर्षापासूनच टिळकांच्या विद्यार्थ्यांनी पटकवायला सुरुवात केली. म्हणजे शिक्षक म्हणून त्यांचं आपल्याला हे यश लक्षात घ्यायलाच हवं. अगदी शाळेतून घरी जात असताना वाटेतही विद्यार्थ्यांच्या शंका ते सोडवीत असत. गीता रहस्य लिहिणारे तत्वज्ञानी टिळक आपल्याला परिचित आहेतच, पण शिक्षक म्हणून कालिदासाचं मेघदूत यासारखे शृंगार प्रधान म्हणजे अर्थात रोमॅन्टिक काव्य सुद्धा ते अगदी रंगवून शिकवीत असत असं म्हणतात. गणितातही काव्य आहे आणि काव्यातही गणित आहे असं ते आवर्जून सांगत असत. पुढे त्यांनी केसरीमध्ये एक अग्रलेख लिहिला होता. त्याचा विषयच होता खरे विद्यापीठ कोणते. त्यात ते म्हणतात, प्राचीन काळापासून अनेक शास्त्रांचा विद्यांचा रात्रंदिवस जिथे खल चालला आहे असे आश्रम या देशात पुष्कळ ठिकाणी आढळून येत असत. नालंदाप्रमाणे मोठी मोठी विद्या मंदिरं इथे बांधली होती आणि तिथे शेकडो विद्यार्थी आपला विद्याभ्यास पुरा करून देशभरात जात असत.
खरे तर शास्त्रांचा सतत अभ्यास आणि मनन करणारे पुष्कळ विद्वान ज्या ठिकाणी राहतात आणि त्यांची कीर्ती ऐकून दूरचे अनेक शेकडो विद्यार्थी विद्येसाठी त्यांच्यापाशी येतात, तेव्हा त्या स्थलास विद्यापीठ, विद्यामंदिर अथवा विद्याश्रम ही संज्ञा प्राप्त होते. हल्ली सुधारलेल्या राष्ट्रातून हाच प्रकार आढळून येतो. जर्मनी, इंग्लंड, फ्रान्स अथवा अमेरिका या देशात ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या वर सांगितल्याप्रमाणे विद्येची माहेरघरच आहेत. आमच्याकडील नव्या युनिव्हर्सिटीचे चित्र मात्र वेगळे आहे. कोणत्याही शास्त्राचा अथवा विद्येचा शोधबुद्धीने अभ्यास करणारे गृहस्थ आमच्या देशात अलीकडे पैदा होत नाहीत हे आश्चर्य आहे. ज्या देशात पाणिनी, कणाद, शंकराचार्य, भास्कराचार्य असे विद्वान होऊन गेले त्याच देशात एडिसन, स्पेन्सर असे विद्वान का निपजू नयेत? याचे खरे कारण शोधून काढणे गरजेचे आहे. येथे तर युनिव्हर्सिटी ही एक परीक्षेचा शिक्का देण्याचं यंत्र बनून गेली आहे. युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजात उत्तम विद्वानांची सोय नाही, नेटिवास प्रोफेसरशी जागा मिळणे अशक्य आणि विलायतेतून इकडे जे प्रोफेसर येतात ते तिकडे तिसऱ्या चौथ्या प्रतीचे ग्रॅज्युएट कोणाच्या तरी वशिल्याने येत असल्यामुळे आमची विद्यापीठे म्हणजे विद्येचे पीठ झाले आहे. त्यांच्या जहाल मांडणीचा प्रत्यय या छोट्याशा उतार्यावरूनही येऊ शकतो. आजही आपली विद्यापीठं ही बहुतांशी परीक्षेचा शिक्का देणारी यंत्रच आहेत. संशोधनाकडे आजही आपलं म्हणावं तसं लक्ष नाही. टिळक मात्र नेहमीच द्रष्टेपणाने विचार करत असतात. टिळकांचा आक्रमकपणा पाहता ते खरोखरच केसरी अर्थात सिंह होते. केसरीच्या पहिल्या पानावर एक संस्कृत श्लोक छापलेला आहे, तो असा, ज्याचा अर्थ आहे की हत्तीच्या नायका, आपल्या सामर्थ्यावर गर्व करून तू सर्वत्र फिरतो आहेस, पण या वनात मात्र क्षणभरही थांबू नकोस, कारण या वनाच्या गुहेत एक सिंह झोपला आहे. त्याचं सामर्थ्य तुला काय सांगू. केवळ हत्ती आहेत की काय असा भास झाल्यामुळे त्याने आपल्या नखांनी मोठे मोठे पाषाण फोडले आहेत. असा तो सिंह इथे झोपला आहे. या श्लोकातील हत्ती म्हणजे ब्रिटिश सत्ता समजा आणि निद्रिस्त केसरी म्हणजे भारत देश. ब्रिटिश सरकारला हा इशारा आहे की भारत झोपला आहे म्हणून तू उगाच गुरमीत फिरू नकोस, एकदा का तो केसरी गर्जना करत उठला तर तुझा खेळ संपला समज. तेवीस जुलै अठराशे छप्पन्न या दिवशी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झाला.
पण आज मला सांगायचंय ते तेवीस जुलै एकोणीसशे आठ विषयी. टिळकांचा हा वाढदिवस खूपच ऐतिहासिक ठरला, कारण आदल्या दिवशी म्हणजे बावीस जुलै एकोणीसशे आठ ला टिळकांविरुद्ध चाललेल्या राजद्रोहाच्या खटल्याचा निकाल जाहीर होऊन त्यांना सहा वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. या महत्वाच्या खटल्यात टिळकांनी स्वतःची बाजू स्वतःच मांडली. त्यांनी चार दिवस विविध पुरावे देऊन स्वतःची बाजू मांडली आणि हे त्यांचे बचावाचे भाषण अर्थात डिफेन्स एकवीस तासांचं ठरलं. हे भाषण त्यांचा कायद्याचा अभ्यास दाखवतोच, पण त्याचबरोबर भाषांतरामध्ये अर्थ कसे बदलू शकतात याचाही विचार आपल्याला इथे दिसतो. म्हणजे टिळकांवरती ज्या दोन लेखांसाठी देशद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला होता ते लेख मराठीत होते आणि ज्युरी युरोपियन. त्यांच्यासाठी या लेखातील उतार्यांचे भाषांतर सरकारने नेमलेल्या भाषांतरकाराने केले होते, ज्यामध्ये असलेल्या चुकांमुळे अर्थाचा अनर्थ होतो आहे असे अनेक पुरावे लोकमान्यांनी ज्युरी समोर ठेवले. वाक्याचे केवळ लिटरल मिनिंग अर्थात शब्दशः अर्थ घेऊन चालत नाही. उदाहरणार्थ, साप साप म्हणून भुई बडवू नका या वाक्प्रचाराचा अर्थ टिळकांनी सरकारला साप म्हटले आहे असा करण्यात आला होता. अशी अनेक उदाहरणं देऊन त्यांनी हे भाषांतर सदोष असल्याचं दाखवलं. टिळकांनी केलेले बचावाचे हे भाषण इतके प्रभावी होते की सरकारी वकिलाला त्यांनी सांगितलेल्या पुराव्यांकडे दुर्लक्ष करा असे ज्युरींना बजावणे भाग पडले. टिळकांना काळ्या पाण्याची शिक्षा झाल्याचं वृत्त वाऱ्यासारखं पसरलं. मुंबईत सगळे आर्थिक व्यवहार, बाजारपेठा, गिरण्या, कारखाने तेवीस जुलैपासून सलग सहा दिवस अगदी उत्स्फूर्तपणे बंद होते. पाऊस पडत होता, आजही प्रचंड पाऊस आहे, पण आपल्या लाडक्या नेत्याचं दर्शन घेण्यासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी बाहेर पडल्या होत्या. टिळकांना मंडाले इथे पाठवण्यात येणार होतं, पण आधी त्यांना साबरमती इथे ठेवण्यात आलं आणि मग गुप्तपणे बडोदा मार्गे परत मुंबईत आणण्यात आलं. पण शेवटी ही बातमी लोकांना कळलीच आणि त्यांची गाडी थांबेल त्या स्टेशनवर टिळक महाराज की जय अशी घोषणा देण्यासाठी लोकांचे थवेच्या थवे उभे होते. इतकेच नव्हे तर त्यांना बोटीने रंगून मार्गे मंडालेला नेण्यात आलं तर रंगून येथेही दोन हजार लोक त्यांच्या नावाचा जय जयकार करत उपस्थित होते. भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधल्या जाणाऱ्या टिळकांची लोकप्रियता या एका प्रसंगावरूनच आपल्या लक्षात यावी. याच खटल्याच्या वेळी निकाल जाहीर झाल्यानंतर टिळकांनी ते तेजस्वी उद्गार काढले. ते म्हणाले होते, All I wish to say is that in spite of the verdict of the jury, I maintain that I am innocent. There are higher powers that rule the destiny of things, and it may be the will of Providence that the cause which I represent may prosper more than my suffering than by my remaining free.
विशेष म्हणजे हा निकाल देताना न्यायमूर्तींनीही प्रस्तावना केली की टिळक तुम्ही अत्यंत बुद्धिमान आहात, सामर्थ्यवान आहात, लोकांवर तुमचं फार वजन आहे. म्हणजे न्यायमूर्तींनाही त्यांचं कौतुक केल्याशिवाय राहावलं नाही. टिळकांना आधी काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती, म्हणजे त्यांना सक्त मजुरीचं काम करावं लागणार होतं. पण या शिक्षेमध्ये बदल होऊन त्यांना तेवढ्याच मुदतीची साधी तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आली. ही संधी मिळताच त्यांनी या सहा वर्षांचा काळ गीता रहस्य लिहिण्यासाठी वापरला. याच काळात त्यांनी अनेक ग्रंथ वाचले आणि इतकंच नाही तर तुरुंगात पुस्तकांच्या आधारे ते जर्मन भाषाही शिकले. पुढे ते तुरुंगातून सुटून आल्यानंतर गीता रहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध होताच तो खरेदी करण्यासाठी वाचकांनी गायकवाड वाड्यासमोर रांगा लावल्या आणि सर्वांना परवडेल इतकं मूल्य म्हणून फक्त तीन रुपयांना हा ग्रंथ वाचकांना देण्यात आला. अगदी दोनच दिवसात गीता रहस्य या पुस्तकाच्या सहा हजार प्रती खपल्या. टिळकांनी हा ग्रंथ इंग्रजीत न लिहिता मुद्दामूनच मराठीत लिहिला, कारण त्यांना कर्मयोगाचा आदर्श तरुण पिढीसमोर स्वभाषेतून ठेवायचा होता. तुरुंगात लिहिलेला हा ग्रंथ आज छापील स्वरूपात सुमारे सहाशे पानांचा आहे, जो तुरुंगात लिहिल्यामुळे टिळकांना शीस पेन्सिलीने लिहायला लागला होता. टिळकांनी लिहिलेले ओरायन आणि आर्टिक होम इन वेदाज हे तर स्वतंत्र सिद्धांत मांडणारे ग्रंथ आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेने मॅक्स म्युलर हा जर्मन विद्वान त्या काळात ब्रिटिश सेवेत ते होते आणि ते इतके प्रभावित झाले की त्यांनी पहिल्या राजद्रोहाच्या गुन्ह्याच्या वेळी टिळकांची शिक्षा कमी व्हावी म्हणून स्वतःहून धडपड केली. आपल्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत टिळक त्यांचे आभार मानतात. कशासाठी? म्हणजे शिक्षा कमी केली म्हणून तर ते आभार मानतातच, पण ते आभार मानतात कारण मॅक्स म्युलर यांनी तुरुंगात वाचायला स्वतःची ऋग्वेदाची प्रत त्यांना दिली आणि त्यांना तुरुंगात रात्री काही तास अभ्यासासाठी दिवा चालू ठेवण्याची खास परवानगी दिली म्हणून. हे असे देशभक्त, असे विद्वान आपल्याला लाभले हे केवढं आपलं थोर भाग्य आहे, नाही का? विकिपीडियावरील माहितीपेक्षा टिळकांची ही ओळख तुम्हाला अधिक महत्वाची आहे असं जर वाटत असेल ना, तर तिचा प्रचार करण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खरं तर टिळकांविषयी सांगण्यासारखं खूप काही आहे, पण निदान आज आपण सुरुवात केली असं समजूया. आणि असेच वेगळे विषय पाहायचे असतील तर Madhura Welankar ही माझी वाहिनी नक्की पसंती द्या, प्रसार करा आणि सभासद व्हा, म्हणजेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.